नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत 10व्या मैलावर. आमचे मामाश्री आहे किशोर माधव गांगुर्डे, ते 10व्या मैलावर राहतात. त्यांच्या मुलगी म्हणजे सीमाताई यांच्याशी आपण संपर्क साधला होता. तर त्यांनी आपल्याला सोलर बसवण्या संदर्भात बोलणं केलं. तर त्यांनी आपल्याला काल घरी बोलवून त्या संदर्भात पूर्ण माहिती घेतली. त्यामुळे आज आपण त्यांना सोलर घेऊन जात आहोत. तर बघू शकताय, पाण्याची टाकी देखील आहे, स्टँड देखील आहे आणि इथे खाली सोलरचं मटेरियल आहे. तर चला मग, कसं इन्स्टॉलेशन असतं ते. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत 10वा मैल ओझर परिसरामध्ये. हे आमचे मामाश्री आहे किशोर माधव गांगुर्डे. तर बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं ताईचं आणि माझं की सोलर बसवायचं, सोलर बसवायचं. तर आज दिवाळीचा मुहूर्त भेटला, त्यामुळे 2 दिवसापूर्वी आपण सोलर बसवून दिलेलं आहे. तर आपण त्यांना पाणी काही चेक करून दाखवलं नव्हतं, कारण सोलर बसून संध्याकाळ झाली होती. ट्युबा रात्री 7-7:30ला लावल्यामुळे ऊन नसल्या कारणाने पाणी काही तापलं नव्हतं. तर आज आपण सोलर बसून 2 दिवस झालेले, खाली नळाला गरम पाणी येत नाही आहे. तर आपण इथं चेक करून बघूया किती प्रमाणात पाणी तापलंय ते. तर आपल्याला ताईच सांगा. नाही, अजून नाही, अजून नाही, अजून नाही, अजून नाही. अजून कॉक चालू करायचं आहे.
तू वागतो आहे ना गरम मग आहे.
आता पाण्याला हात लावून बघा, तुमच्या लक्षात येईल.
हे काय कडक आहे, कडक पाणी आहे.
सांगा आता पाणी कसं आहे.
आहे ना, कडक पाणी आहे.
आणि ताईच बोलेल आपलं सोलर कसं आहे या विषयी. या मॅडम, या साईडला या, बोला जरा.
गरम आहे ना पाणी, खूप गरम आहे.
सोलरबद्दलची माहिती द्यायची तर आम्हाला Kishor Ranshur यांनी सुरुवातीला सांगितलं होतं, सोलर तुम्ही बसवताना किती याचं बसवायचं, किती पाणी लागेल, कसं लागेल, याचं कनेक्शन आम्ही कसे देऊ, हे सगळं त्यांनी माहिती दिली होती. पण मध्यंतरी काही अडचणीमुळे आम्ही ते नाही करू शकलो. पण दिवाळीचा मुहूर्त आम्हाला चांगला मिळाला आणि त्यांनी सोलर बसवलं. आता त्यांनी मला पाणी चेक करून दाखवलं की पाणी किती कडक होतं आहे. सोलरची क्वालिटी चांगली दिली त्यांनी मला आणि कामही व्यवस्थित केलं. आणि याबद्दल मी हेच म्हणेल का मला जे काही माहिती मिळाली ती प्रॉपर मिळाली आणि त्यामुळे माझा फायदाच झाला आहे, नुकसान तर होणार नाही याची मला फुल गॅरंटी आहे.
आणि आणि जरी नुकसान झालं तरी सोलर काय
बाकी हां, आणि जरी नुकसान झालं तर मी त्यांच्याशी कम्युनिकेट करून त्या नुकसानाबद्दल त्यांच्याकडून भरपाई पण घेऊ शकते. त्यांनी गॅरंटी पिरियडही सांगितलं मला, किती वर्षाची गॅरंटी किंवा काय ट्यूबांचं काही नुकसान झालं तर ते त्यासाठी पण त्यांनी मला गॅरंटी दिली की किती वर्षाची गॅरंटी आहे, त्यानंतर ट्यूब एक्सचेंज करून पण देतील ते मला.
आणि कोणाचा मुलगा आहे बा, काही झालं तरी काय करू शकतो.
हां, आणि मला म्हणजे सांगायला एक आनंद होतो का तो माझा आतेभाऊच आहे, त्यामुळे माझं जर नुकसान झालं तर मी त्याला धरून आणू शकते का माझं एवढं काम करून दे, तू मला आधीच माहिती दिली होती, तर ही पूर्ण भरपाई तू माझी करून दे.
नाव सांग ना मग. आते भाऊ.
तर या पद्धतीने आपलं काम चालतं.
Thank you.
तसेच ज्यांना कोणाला
मैं करू, तू बता,
सोलर घ्यायचा असेल त्यांनी आपल्याशी संपर्क साधा.
तू बता.
त्याच पद्धतीने तुम्ही जर आमच्याशी व्हिडिओ बघून संपर्क साधला तर आम्ही तुम्हाला सोलरमध्ये 10% डिस्काउंट देऊ. धन्यवाद.
बबू येतोय ना.
नाही गेला तर मॅडम रडत आहे खाली.
बस करा.
धर, स्टॉप करू.
तो आलाय तिकडं नळात.